तुम्ही आता बघू शकतात की dahavi-A च्या 35 एपिसोडची शूटिंग होत आहे. आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की 35 एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. dahavi-A चा 34 एपिसोड यायच्या आधीच मी तुम्हाला सांगितलं होतं की dahavi-A च्या 34 एपिसोडमध्ये काय काय येणार आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये जे जे मी सांगितले ते सर्व 34 एपिसोडमध्ये आलेले आहे.
आहे.
व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 34 एपिसोडमध्ये आपल्याला रेश्मा, पल्लवी, आभ्या, मध्या हे सर्वजण केवडाच्या घरी जाणार आहेत आणि जत्रेतली मज्जा सुद्धा करणार आहेत. आणि 34 एपिसोड बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे की हे सर्वजण 34 एपिसोडमध्ये झालं होतं. ते सोडा, आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की 35 एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. पण मागच्या एपिसोडमध्ये काय काय झालं ते सांगतो मी आधी. तर मागच्या एपिसोडमध्ये सर्वप्रथम पहिल्यांदा आपल्याला आभ्या आणि आभ्याचे मित्र एका झाडावर बसलेले असतात. तेथे आभ्या आभ्याचं ए आणि केवडाचं के लिहितो. यातच बोलता बोलता सर्वांचा जत्रेचा विषय निघतो. जत्रेचा विषय निघाल्यानंतर आपल्याला कळते की केवडाच्या गावातली जत्रा आलेली आहे. मग सर्वजण केवडाच्या गावामध्ये जायचं ठरवतात जत्रेसाठी. मग ते सर्वजण प्लॅन बनवतात आणि रेशमाच्या मदतीने केवडाकडून इन्व्हिटेशन घेतात जत्रेचं.
केवडा
मग सर्वजण केवडाच्या घरी जातात. सर्वजण आपापली नावं सुद्धा सांगतात. परंतु जसाच मधुकरचा नंबर येतो तसंच आभ्या सिच्युएशन सांभाळून घेतो की कारण की जर मधुकरने जर आपलं नाव केवडाच्या आईला सांगितलं तर सगळा घोळ होईल. कारण की तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं असेल नाही मधुकरने काय काय कुटाणे केलते. त्यानंतर सर्वजण जत्रेत जातात. जत्रेमध्ये केवडाला एक कानातलं खूप आवडतं, परंतु पैसे नसल्यामुळे ती घेऊ शकत नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सांगणारच आहे की 35 एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. परंतु 34 एपिसोडच्या लास्टला आपल्याला पाहायला भेटतं की सर्वजण मटण खातात आणि घराकडे निघालेच असतात. परंतु आभ्या म्हणतो की मला जत्रेत काही काम आहे, तुम्ही पुढे जावा. आणि सर्वजण पुढे गेल्यानंतर तो केवडासाठी तो कानातलं घेऊन येतो. तर 35 एपिसोडमध्ये तुम्हाला ते कानातलं आभ्या केवडाला देताना दाखवलं गेलेलं आहे. तर ते कुठे, तर तो कानातलं केवडाच्या घरी न देता दुसऱ्या दिवशी केवडा शाळेत आल्यानंतर तिला देतो. तेव्हा केवडा तर खूप खुश होते, परंतु हे सगळं रेशमाला कळतं. तेव्हा ती खूप दुःखी होते, कारण की रेशमाला सुद्धा जत्रेत एक वस्तू आवडलेली असते, परंतु बजेटमुळे ती सुद्धा घेत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, आभ्याने रेशमाची साथ दिली पाहिजे का केवडाची? तुम्ही कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण dahavi-A चे नवनवीन एपिसोड येथेच अपलोड होतात.